कांद्याचा ट्रॅक्टर भरून झाला आणि आलो पिकलेले आंबे खायला. दोन पाट्या भरून कच्चे आंबे पण खुडून आणले. नमस्कार मंडळी, आज निघालोय मामाच्या गावाला म्हणजे विठेवाडीला. कारण आपण मागे जे कांदे निवडून चाळीत भरलेले होते त्यातील खाद कांदे निवडून बाजूला केले होते आणि आता पावसाळा सुरू झालाय तर जास्त खराब होण्यापेक्षा निवडून मार्केटला न्यायचे आहेत. चला मग लागूया कामाला. थोड्या वेळाने कांदे निवडून झाले आणि मामाने ट्रॅक्टर लावला. सगळे भरलेले कॅरेट ट्रॉलीत ओतून ट्रॉली फुल भरून गेली. पाण्या पावसाचं मोठ्या चाळीत ट्रॅक्टर लावून दिला. मग आजीने जेवायला बोलवलं, ताट वाढून आणला, भेंडीची भाजी आणि पोळी. ही माझी आजी आहे बरं का मंडळी. आणि कल्याणी दिदी आंबा कापून देते. जेवणासोबत कच्चा आंबा खाण्याची चवच वेगळी असते. आंबट गोड आलं ना तुमच्या पण तोंडाला पाणी. त्यानंतर निशांतदाजी म्हणे माझ्या मागे चला ताज्या आंब्याच्या साका पाडायला. आणि ही गोण कशासाठी आणले तुम्हाला माहिती आहे का? त्यात दोन काठ्या टाकून आंबे झेलायला सोपं जातं. थांबा तुम्हाला कसे झेलायचे ते दाखवतो. ही आयडिया तुम्ही पण वापरली आहे का? आणि तुम्हाला आवडले असेल तर लाईक नक्की करा बरं का. पाठीभर कच्चे आंबे पाडून त्यासोबत पिकलेल्या आंब्यांची पण चव घेतली आणि निशांतदाजीला घेता येत नव्हते तेवढे आंबे पाडून निघालो घराकडे. चला मग घ्या तुमच्या भावाला फॉलो करून, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये मंडळी.